नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलमध्ये आपलं स्वागत. परतीच्या पावसाला आता सुरुवात झाली असून ठिकठिकाणी झाडं झुडपं वाढलेली आहेत. निसर्ग चांगलाच नटला असताना मात्र साप विंचूसारख्या विषारी जीवांचा धोका तितकाच वाढला आहे. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण आणि दुर्गम भागात सर्पांनी दंश केलेल्या तब्बल 100 व्यक्तींवर ठाणे सिव्हिल रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. वरुणराजा यंदाच्या मोसमात चांगलाच बरसला आहे. त्यातच पावसाचे पाणी बिळात शिरल्याने साप मानवी वस्तीत शिरतात. या काळात सरपटणाऱ्या प्राण्यांचा संचार वाढलेला असतो. झाडाझुडुपात चालताना साप विंचूसारखे जीव चावण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे चालताना खूप सावध आणि सुरक्षित चालणे गरजेचे आहे. रानवाटा, गवत, अडगळीच्या जागेत दडून बसलेला साप दंश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातूनच ठाणे सिव्हिल रुग्णालयात यंदाच्या पावसाळ्यात म्हणजेच गेल्या 3.5 महिन्यात 100 सर्पदंश झालेले रुग्ण उपचारासाठी आले होते. ठाणे जिल्ह्यात मन्यार, घोणस, नाग आणि फुरसे हे 4 प्रामुख्याने विषारी साप आढळतात. यामध्ये मण्यार साप सर्वाधिक विषारी असून हा साप चावल्यावर वेळेत उपचार मिळणे गरजेचे आहे, अन्यथा रुग्णाचा मृत्यूचा धोका वाढू शकतो. रात्रीच्या वेळेत या सापाचा संचार जास्त असून झोपलेले असताना अथवा झाडी झुडप गवतातून चालताना हा साप दंश करतो. हा साप चावला तरी पटकन समजून येत नाही, मात्र या सापाचे विष अधिकच धोकादायक आहे. गेल्या काही दिवसात मण्यार आणि घोणस साप चावल्याने रुग्ण उपचारासाठी आले असल्याची माहिती रुग्णालय सूत्रांनी दिली आहे. भिवंडी रेल्वे स्थानकातून रात्रीच्या वेळी घरी जात असताना अचानक अनोळखी साप पायाला चावला. घरी जाईपर्यंत डोळ्यासमोर अंधारी आली. कुटुंबियांनी तात्काळ धावाधाव करत ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. वेळेत चांगले उपचार मिळाल्याने मी आता बरा झालो आहे, अशी प्रतिक्रिया सागर म्हस्के, धामणकर नाका, भिवंडी येथील रहिवाशाने दिली आहे. या संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार म्हणाले की, एखाद्या व्यक्तीस साप चावला आहे असं समजल्यावर क्षणाचाही विलंब न करता तात्काळ जवळच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी न्यावे. काही वेळा मांत्रिक, भगत अथवा भक्ताकडे सापाचे विष उतरवण्यासाठी नेले जाते. मात्र वेळेत सर्पदंश झालेल्या व्यक्तीला उपचार मिळाले नाही तर रुग्ण दगावण्याची शक्यता अधिक असते. सर्व शासकीय रुग्णालयात सर्पदंशावर औषध उपलब्ध आहेत. एकंदरीतच सर्पदंश झाल्यावर वेळीच उपचार मिळणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सरपटणाऱ्या प्राण्यांपासून सावध राहण्याचीही तितकीच गरज आहे.
सर, काय सांगाल, आपल्याकडे सर्पदंशाचे बरेचसे रुग्ण येत आहेत आणि आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काय काय उपाययोजना आहेत?
मुख्यतः पावसाळा चालूच आहे. सापाचे बीळ वगैरे बंद होतात. युजली ह्या गोष्टी जून जुलैमध्ये जास्त घडतात. परंतु आता गवत वाढलेलं आहे. लोक शेतासाठी कामासाठी शेतात जातात किंवा बाकी ठिकाणी फिरतात आणि गवत वाढल्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. आपल्याकडे मुख्यत्वे मण्यार, घोणस, नाग आणि खुरसे हे चार प्रकारचे विषारी औषध साप दिसतात. सगळ्यात जास्त जर असेल तर घोणस हा साप आपल्याकडे बऱ्यापैकी जास्त चावताना दिसतोय. घोणस आणि अजगरमध्ये साम्यता दिसते. लोकांना बऱ्याच वेळी अजगर किंवा धामण वाटते आणि तिथे गफलत होते. तर आपण ठाण्याच्या पेरिफेरीला जर बघितलं तर बरेच आपल्याकडे जो मुरबाड एरिया असेल, कसारा असेल, शहापूर असेल किंवा भिवंडी ग्रामीण असेल, या शहरात पण आता काही बऱ्याच अंशी शहरातले पेशंट स्नेक बाईटचे आपल्याकडे आलेत. ठाण्यातमधनं आलेत, सिटीमधनं, मीरा भाईंदरमधनं आलेत, उल्हासनगरमधनं आलेत. तर इथे सापाचं वास्तव्य सगळीकडेच आहे. परंतु चावल्यानंतर इमिजिएटली लोकांनी बाकी काही न करता सरकारी हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. जेवढे सरकारी हॉस्पिटल्स आहेत, ते महानगरपालिकेचे असो किंवा राज्य आरोग्य यंत्रणेचे असो, सगळ्याकडे स्नेक बाईटचं जे अँटी स्नेक बाईट व्हेनम जे आहे, ASV, ते सगळीकडे अवेलेबल आहे आणि त्याचे जे ट्रीटमेंटचं जे जे काही मेडिसिन लागतात ते अवेलेबल आहे. आपण ठाण्यामधनं बऱ्याच पेरिफेरीवरनं रेफरन्स पेशंट वगैरे येतात. आपल्याकडे व्हेंटिलेटरपासून त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. स्नेक बाईटच्या ट्रीटमेंटला जे काही लागणारे ब्लड प्रॉडक्ट असतील, ब्लड असेल, ASV असेल किंवा त्यासाठी लागणारे इंजेक्शन्स, मेडिसिन ह्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि बऱ्याच अंशी आपण याच्यामध्ये प्रयत्न करतो की पेशंटची डेथ होऊ नये. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, लोकांनी येताना जर डिले केला, लेट केला, बऱ्याच अंशी आपल्याकडे ग्रामीण भागातले लोक वाट बघत राहतात किंवा कुठे देवाकडे जाणं, मंदिरात जाणं किंवा कुठे भक्तांकडे जाणं ही चुकीची प्रथा आहे. अजिबात कुठल्याही भक्ताने किंवा याच्याने हे स्नेक बाईट आपण वाचवू शकत नाही. लोकांनी तात्काळ जवळचं जो कोणी आरोग्य केंद्र असेल, ती PHC असो, RS असो, SDS असो किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो किंवा महानगरपालिका हॉस्पिटल असो, तिकडे तात्काळ पेशंटला घेऊन जाणे, ते ते लाईफ म्हणजे त्यांना आपण जीवदान देऊ शकतो. नाही तर खूप लेट झालं, डिले झाला तर ऑलरेडी विष सगळीकडे पसरलेला असतो आणि मग आपण पेशंट वाचवण्यामध्ये असक्षम ठरतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की स्नेक बाईट किंवा डाऊटफुल कुठलाही बाईट असेल, तुम्ही गवतात फिरत असताना किंवा काय, तर तात्काळ सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवणं आणि त्या ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं.
Sagar डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.